आर्यवैश्य समाज दिग्रसचे अध्यक्ष सचिन भाऊ बनगिनवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर मिलिंद पद्मावार, रामदास पद्मावार, सखाराम तुंडलवार, ॲडव्होकेट विवेक बनगिनवार, विशाल कुरवार, ओम कन्नावार, मंगेश दुद्दलवार, शरद पद्मावार, धनंजय निल्लावार, मुकेश कोंडावार, पंकज चक्करवार, पंकज गुजलवार, गजानन चिंतावार, समीर उपलेंचवार, गौरव दुद्दलवार, महेश व्यवहारे, अंकुश गट्टावार, Digras. आमचे परममित्र सचिन भाऊ बनगिनवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सज्जू पैलवान, सचिव, अंजुमन उर्दू शिक्षण संस्था, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. नातेवाईकाच्या नावावर शिकवणी वर्ग, परंतु ट्युशन घेतात शाळेतील कार्यरत शिक्षक. नामांकित शिक्षण संस्थेचा संचालक चालवितो स्वतः शिकवणी वर्ग. महाविद्यालय, शाळा यामध्ये कार्यरत असणारे काही शिक्षक शिकवणी वर्ग आपल्या नातेवाईकाच्या नावावर सुरू करतात, परंतु पडद्याआड स्वतः तेच शिक्षक शिकवणी घेत असल्याचा प्रकार Digras शहरात सुरू आहे. ट्युशन क्लासेस पत्नीच्या नावावर, परंतु कार्यरत शिक्षक पती स्वतः बंद दाराआड शिकवणी वर्ग घेतो, तर काही ट्युशन क्लासेस पतीच्या नावावर, परंतु कार्यरत शिक्षिका पत्नी स्वतः ट्युशन घेतात. Digras शहरातील नामांकित संस्थेचा संचालक पडद्याआड ट्युशन क्लासेस घेत असल्याची चर्चा संपूर्ण Digras शहरात सुरू आहे. सत्य परिस्थिती काय आहे किंवा आपणाकडे तक्रार प्राप्त झाली काय, याबाबत गट शिक्षण अधिकारी, पंचायत समिती Digras यांना विचारणा केली असता ते सुद्धा याबाबत अनभिज्ञ असून चौकशी करणार असल्याचे त्यांनी सांगितले. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.